नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आपल्याकडे गाड्यांना काळ्या काचा किंवा फिल्म्स लावण्याची बंदी आहे. मात्र आपण पाहतो की रस्त्यावर बड्या धेंडांची वाहनं या काळ्या काचा लावून सर्रास सुसाट वेगाने धावताना आढळतात आणि विशेष म्हणजे ट्रॅफिक पोलिसांचं त्यांच्याकडे लक्ष देखील जात नाही. एकीकडे दुचाकी वाहनस्वारांना अडवायचं, त्यांच्याकडनं दंड वसूल करायचा आणि दुसरीकडे या अशा बड्या धेंडांवर मेहर नजर दाखवायची असं ट्रॅफिक पोलिसांकडून सुरू आहे आणि त्यामुळे नागरिकांकडून तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त केला जात आहे. जणू काही या ट्रॅफिक पोलिसांना या अशा काळ्या काचा लावणाऱ्या बड्या धेंड्यांकडे दुर्लक्ष करून फक्त दुचाकीस्वारांनाच अडवण्याचा नियम घालून दिलेला आहे. आपल्याकडे कायदा काय सांगतो? आपल्याकडे मोटर वाहन कायदा एकोणीसशे एकोणनव्वद आहे. त्यानुसार गाड्यांची पुढची काच आणि पाठची काच याची ट्रान्सपरन्सी ही सत्तर टक्क्यापेक्षा जास्त हवी आणि खिडक्यांच्या काचांची ट्रान्सपरन्सी ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त हवी. मात्र आपल्याकडे पुढची काच वगळता इतर सर्व काचांचा जवळजवळ ऐंशी ते शंभर टक्के भाग हा काळ्या फिल्म्सने कव्हर केलेला आढळतो. काळ्या फिल्म्स किंवा काचांचा मोठ्या प्रमाणावर वापर होताना आढळण्याचं दुसरं एक कारण असं आहे की ऑटोमोबाईल्स विक्रेते जे आहेत, म्हणजे कारचे सुटे भाग विकणारे विक्रेते जे आहेत, त्यांच्याकडे सर्रास अशा फिल्म्सची विक्री होताना आढळते आणि वाहन चालक किंवा मालक हे देखील अशा फिल्म्स किंवा काचा हे विकत घेताना आढळतात आणि त्यामुळेच अशा खरेदी करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. काळ्या काचा सुरुवातीला तुम्ही वापरल्यास पाचशे रुपये दंड आहे आणि त्यानंतर पुन्हा अशी कृती केल्यास दीड हजार रुपये इतका दंड आहे. आपल्याकडे व्ही व्ही आय पी जे आहेत, म्हणजेच ज्यांना झेड आणि झेड प्लस दर्जाची सुरक्षा आहे त्यांनाच फक्त अशा काचा वापरायची मुभा आहे. मात्र आपल्याकडे सरसकट बहुतेक जण ह्या अशा काळ्या काचा वापरताना आढळतात. सुप्रीम कोर्टाचा आदेश काय सांगतो? सुप्रीम कोर्टाने वाहनांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बारा एप्रिल दोन हजार बारा रोजी एक आदेश दिलेला आहे, ज्यात म्हटलेलं आहे की वाहनांनी अशा फिल्म्स लावू नये. मात्र त्याचं देखील सर्रास उल्लंघन होताना आढळत आहे आणि त्यामुळेच या अशा बड्या धेंडांवर कारवाई करण्याची हिंमत ट्रॅफिक पोलीस दाखवतील का, अशी विचारणा नागरिकांकडून होत आहे. मित्र हो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.